हॅलो एव्हरीवन, सुट्टीमुळे माझी सकाळ आज उशिरा झालेली. उठून बघते तर बाबांनी ऑलरेडी झाडाचं काम घेतलं होतं. ही झाडं मी आदल्या संध्याकाळी ना ऑफिसवरून येताना ऑफिसच्या गार्डनमधून आणली होती. तिथे झाडाचं काम चालू होतं आणि छाटछूट केलेली झाडं ठेवलेली. म्हटलं ती आपण न्यावी आणि लागवड करून पाहावी, जगली तर जगली म्हणून मग जास्वंदी आणि अरेका प्लांटची झाडं आणलेली. त्यानंतर मग बाबा त्यांचं काम करत होते म्हणून मग मी छान आंघोळ करून घेतली आणि जे डेली स्किन केअर असतं ते करायला घेतलं, म्हणजे मॉइश्चरायझर वगैरे, कारण ना माझी स्किन खूप ड्राय आहे, त्याच्यामुळे मॉइश्चरायझर मी नाही स्किप करत. कारण एकदा मग आपण कामाला लागलो ना की मग स्वतःचा चेहरा रात्रीपर्यंत आरशात बघणं होत नाही आणि दुर्लक्ष होतं म्हणून. आणि हा डॉट अँड कीचा जो लिप बाम आहे ना, हा माझा खूप फेवरेट आहे, पण अद्विकने ना तो खालून पूर्ण ओपन केला आहे, त्याच्यामुळे मला तो तसाच यूज करावा लागतो आहे. आणि टिकल्या तर शोधाव्या लागतात, कारण अद्विक इकडे तिकडे सगळं टाकून देतो. त्यानंतर मग छान झाडू मारायला घेतली आणि फरशी तर मी आदल्या रात्री जेवणानंतर पुसली आहे, त्याच्यामुळे ते तर क्लीन होतं. सो झाडू मारेन म्हटलं आणि लक्ष गेलं फॅनकडे, तर ते ओरडून ओरडून असं सांगत होते की मला क्लीन कर, कारण आत्ता गणपतीला स्वच्छता केलेली, पूर्ण डीप क्लीनिंग केलेली, तरीसुद्धा घरात खूप धूळ झालेली, म्हणून मग फॅनवरून हात फिरवला. त्यानंतर मग छान अशी दिवाबत्ती केली आणि आज ना आईची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे तिचं जरा रुटीन आरामाचंच चालू होतं. म्हटलं मी फटाफट दिवाबत्ती करून घेते, मग बाकीच्या गोष्टी आवरेन. आणि शिवाजी महाराजांची मूर्ती ना आम्हाला दोघा तिघांनी सांगितले की तुम्ही जी समोर ठेवली आणि आमच्या घरात एंट्री झाली ना की फर्स्ट हीच दिसते आणि खूप छान वाटतं. आणि त्याच्या बाजूला मी एक छोटंसं मनी प्लांटचं हे पण ठेवलेलं आहे पॉट. त्यानंतर मला अद्विकला मी घावणा करून दिलेला सकाळी, सो थोडंसं राहिलेलं म्हटलं मी सुद्धा बनवते, कारण कोरा चहा आणि घाणवा माझं फेवरेट आहे आणि मला ना घाणवा कोरा चहासोबतच आवडतो, ते तसंच छान लागतं. म्हणून मग आईची वगैरे आंघोळ झालेली, म्हणून मग आम्हाला सगळ्यांना मी चहा ठेवला आणि घाणवे करत घेतले. म्हटलं तेच चहात खाऊन घेऊयात. आणि आईला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं, सो ते बाबा नेणार होते, म्हणून मग मी तिला म्हटलं आधी नाश्ता करून देते, कारण आईची आई होणं गरजेचं आहे तिच्या आजारपणामध्ये. त्यानंतर मग ही बघा जी सकाळी झाडं लावलेली ना, हे संध्याकाळचं मी तुम्हाला दाखवते. हे बघा जी जास्वंद आहे ना तिची पानं अगदी कोमजलेली, पण सकाळी लावलं आहे आणि हे रोवलेल्या झाडाची पानं बघा किती ताजी झाली आहेत, म्हणजे ते जगलं आहे आणि बऱ्यापैकी पुढे आता तुम्हाला दाखवेनच मी कसं होतं आहे ते. आणि हे आहे अरेका प्लांट, हे मला खूप दिवसापासून लावायचं होतं, सो ते आता लागलं गेलं आहे आणि मी खुश आहे. त्यांना मग संध्याकाळी हे आले आणि ना ह्यांचं असं असतं की अद्विकने दिवसभर काहीही खाल्लं ना तरी पण हे आल्यावर थोडंफार काय होईना फळ किंवा काही पण त्याला भरावंच लागतं आणि तोसुद्धा खातो. त्यानंतर मग यांच्या हातच्या चहा शिवाय माझी संध्याकाळ पूर्ण कशी होणार, सो मस्त यांनी चहा ठेवलेला, सो आम्ही आता मस्त चहा एन्जॉय करू. आणि असा होता आमचा आजचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो चलो बाय.